महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे धामणगाव तहसील कार्यालयात दोन दिवसीय धरणे आंदोलन. राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी वेतन श्रेणी, निवृत्त वेतन, गॅझेटी व वसुलीची उत्पन्नाची जाचक अट रद्द करणे तसेच इतर मागण्यांसाठी आज कामगार दिनी एक मे ते दोन मे पर्यंत राज्यातील सर्व पंचायत समिती समोर काम बंद आंदोलन धामणगाव येथील तहसील कार्यालयात सुरू करण्यात आले आहे. राज्यातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायतीमध्ये सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, करवसुली कर्मचारी, लिपिक इत्यादी पदावर सेवेत आहेत. सुमारे साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी अत्यल्प वेतनात काम करीत आहे. कर्मचाऱ्यांचे वेतनाचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. याबाबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे बरेचदा आंदोलन, मेळावे, मोर्चे, अधिवेशने केली. मुख्यमंत्री व मंत्री, ग्रामविकास मंत्री, कामगार मंत्री व बरेचसे माननीय आमदार आंदोलनात, मोर्चात व अधिवेशनात उपस्थित राहून मार्गदर्शन केले व आश्वासन दिलेले आहे. बरेचदा प्रशासकीय बैठका झाल्यात, मात्र ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंबंधी अद्यापही निर्णय झालेला नाही. त्यामुळे राज्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या शासनावर नाराजीची तीव्र भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे राज्यातील विविध क्षेत्रातील कामगार वर्ग कामगार दिन साजरा करतो, परंतु राज्यातील ग्रामपंचायत कर्मचारी आपल्या हक्कापासून खूप दूर असल्याने कामगार दिना दिवशी एक मे दोन हजार पंचवीस पासून ते दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. तेव्हा विनंती आहे की खालील मागण्या तात्काळ मंजूर करून राज्यातील साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी यांना न्याय देण्यात यावा, अन्यथा बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे.
मी ग्रामपंचायत कर्मचारी कामगार सेनेचा जिल्हा अध्यक्ष श्री अमोल मारोतराव कांबळे, ग्रामपंचायत मलातपूर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. आणि आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या मागण्याकरिता आम्ही शासन दरबारी अनेक वेळा अं, मागण्याकरिता आम्ही अं, शासन स्तरावर आंदोलन केलेले आहे आणि जिल्हा स्तरावर सुद्धा आंदोलन केले केलेले आहे. जसं नगर परि परिषदप्रमाणे कर्मचारी आहे, तसेच आम्ही सुद्धा ग्रामपंचायत कर्मचारी नगर परिषद कर्मचाऱ्याला जसं वेतन देते तसंच वेतन आम्हाला मिळावं. आम्हाला ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वसुलीची अट, जाचक अट आणि उत्पन्नाची अट शासनाने लागू केलेली आहे. ते अट त्वरित रद्द करून शासनाच्याच तिजोरीतून शंभर टक्के वेतन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना देण्यात यावं, अशी एक मुख्य मागणी आहे. आणि वेतन श्रेणी लागू व्हावी, पेन्शन योजना लागू लागू करण्यात यावी, याकरिता आम्ही एक मे आणि दोन मे रोजी दोन मे असं आम्ही दोन दिवसीय काम बंद आंदोलन करून अ, शासनास या आमच्या मागण्याकरिता अ, शासन दरबारी आपणामार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. जर शासनानं या मागण्याची आमची दखल घेतली नाही तर या पुढील ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीनं यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात येईल, अशी जाणीव मी अ, शासन दरबारी सांगू इच्छितो.
बोला काका.
माझं नाव विलास रमेश कांबळे, तालुका अध्यक्ष, धामणगाव रेल्वे, महाराष्ट्र कामगार सेना. आमच्या आम्ही आंदोलनाला बसलो आहे इथं. आम्ही खूप दिवसापासून आंदोलन वगैरे सगळं करून चुकलो आहे, पण तरी आमचे शासन कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. आणि आमच्या मुख्य मागण्या आहे, अं, आमचावाला ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जे समजा नगर परिषद अं, प्रमाणे वेतन देण्यात द्यायचं आहे, ते काय आम्हाला देत नाही. दरबारी खूप आंदोलनं केले, अं, धरणे दिले, त्याचा काही उपयोग झाला नाही आतापर्यंत. जो खालच्या पातळीवरचा जो ग्रामपंचायत कर्मचारी आहे त्याच्यावर शासनाचं अजिबात लक्ष नाही आहे. त्या कारणानं आम्ही आता दोन दिवसाचं काम बंद आंदोलन केलेलं आहे. जर शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही हे आंदोलन कंटिन्यू समोर ठेवू. आमची मुख्य मागणी आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला वेतन श्रेणी देणे आणि वेतन श्रेणी आणि पेन्शन आणि नगर परिषद प्रमाणे त्यांना वेतन देण्यात यावं.